ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली प्रतापगडच्या पायथ्याशी अफजलखान व सय्यद बंडाच्या थडग्याभोवती वनखात्याच्या जागेवर अफजलखान भक्तांनी केलेले अनधिकृत बांधकाम बुलडोझर लावून जमीनदोस्त करायचा धाडसी निर्णय घेतल्याबद्दल राज्याचे वने व सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय नामदार श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचा श्री शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलनाच्या वतीने भगवा फेटा, शाल, गदा, हार व अफजलखान वधाची प्रतिकृती असलेली सन्मानचिन्ह देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना माननीय नामदार श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार म्हणाले की, प्रतापगडाप्रमाणे राज्यातील गडांवर झालेली अनधिकृत बांधकामे अतिक्रमण हटवून गडांना गतवैभव प्राप्त करून देणार. विशाळगडावरील एकशे अडुसष्ट खोल्यांचे अनधिकृत बांधकाम तोडण्यासाठी वन विभागाकडून एक पॉईंट सतरा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. अफजलखानाचा व्हायरस काही लोकांच्या डोक्यात आहे आणि तो जर बाहेर काढायचा असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा कोथळा बाहेर काढलेली वाघनखे महाराष्ट्रात आणावी लागतील. प्रतापगडच्या पायथ्याशी अफजलखान व सय्यद बंडाच्या थडग्याभोवती झालेल्या अतिक्रमणाविरोधात नितीन शिंदे व त्यांच्या सहकाऱ्यांनी अनेक वर्ष संघर्ष केला. यावेळी बोलताना माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की, अफजलखान वधाच्या जागेभोवती करण्यात आलेली अनधिकृत बांधकाम हायकोर्टाने तीन वेळा ते अनधिकृत बांधकाम तोडण्याचे आदेश देऊन सुद्धा तात्कालीन राज्यकर्त्यांनी मधासाठी आदेश दिले नाहीत, परंतु माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्याकडे आम्ही ही मागणी केल्यानंतर त्यांनी एका क्षणाचाही विलंब न करता तात्काळ थडग्याभोवतीचे संपूर्ण अनधिकृत बांधकाम तोडण्याचे आदेश देऊन तिथे एक वीटही शिल्लक ठेवू नका असे आदेश दिले. यावेळी स्वागत व प्रास्ताविक करताना भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी श्री शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलनाच्या वतीने केलेल्या तेवीस वर्षाच्या लढ्याचा इतिहास सांगितला. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री सुरेशभाऊ खाडे, माजी आमदार दिनकरतात्या पाटील, नीताताई केळकर, पैलवान पृथ्वीराज पवार, हनुमंत पवार, विष्णुपंत पाटील, संजय जाधव, सिद्धार्थ गाडगीळ, ओंकार शुक्ल, श्रीकांत शिंदे, अविनाश मोहिते, गीतांजली ठोपे पाटील, संगीताताई खोत, उर्मिला बेलवलकर, अप्सरा वायदंडे, सुनीता इनामदार, अभिमन्यू भोसले, शिवाजी पाटील, गजानन मोरे, रोहित पाटील, सागर सुतार, पैलवान प्रदीप निकम, आशिष साळुंखे, अवधूत जाधव, महादेव चिकोडे, आनंदा चिकोडे, रणजित शिकलगार, विश्वजित पाटील, राम काळे, नवनाथ खिलारे यांच्यासह भाजपा, शिवसेना, हिंदू एकता आंदोलन, श्री शिवप्रताप भूमिमुक्ती आंदोलन, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, हिंदू जनजागृती सकल हिंदू समाज सांगली जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांसह शिवभक्त बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.